मित्रांनो नमस्कार. बारा जून संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट राहू शकतो आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल राज्यातील बहुतांश भागामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे, खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागाच्या दरम्यान. आणि सोबतच उत्तरेकडच्या भागात जर बघायचं झालं तर बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहे आणि विदर्भातील विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत बघायला मिळत आहे. तर सविस्तररित्या बघूया की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे. तर सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघायचं झालं तर कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, वैजापूर, मनमाड, मालेगाव, पाचोरा या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर जालना, सिल्लोड, चिखली, बुलढाणा आणि लोणार या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. आणि छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तर पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजे सिल्लोड, जालना आणि चिखली दरम्यान या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर उत्तरेकडे पाचोरा आहे, जळगाव आहे, धुळे, मालेगाव, मनमाड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीच्या उत्तर भागाच्या दरम्यान जर बघितलं तर नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच दक्षिणेकडे कल्याण डोंबिवली आहे, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या भागात देखील मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो अहमदनगर, दक्षिणेकडे जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या परिसराच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच गोरेगावपासून दक्षिणेकडे चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, विटा, कराड, वडूज, सातारा या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस राहणार आहे. कुठे जोरदार स्वरूपाचा पाऊस तर कुठे कुठे आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील.
आणि पावसाचा जोर हा पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, त्यानंतर जामखांडी आहे, वैजापूर, इंदी, जत, पंढरपूर, सोलापूर या दरम्यान पावसाचा जोर आपल्याला जास्त करून बघायला मिळणार आहे. म्हणजेच या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. खास करून जामखांडी आहे, वैजापूर, इंदी, जत, पंढरपूर आणि सोलापूर या दरम्यान. त्यानंतर तुळजापूर, पेठ, बार्शी, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर पेठ, लातूर, धाराशिव, बसव कल्याण या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच बिदार उत्तरेकडे अहमदपूर, देगलूर, उदगीर आणि नांदेड वाघल्याचा दक्षिणेकडचा परिसर या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. म्हणजेच सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये किंवा सर्वदूर असा पावसाचा जोर कायम राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात कुठे जोरदार स्वरूपाचा पाऊस तर कुठे आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. खास करून उदगीर आणि देगलूर दरम्यानचा जो परिसर आहे म्हणजेच मुखेड आहे, त्यानंतर उदगीर आहे, त्यानंतर रावणकोला आहे, जाळकोट, मुखेड, उदगीर, मुरकी, हानेगाव, त्यानंतर देगलूर या या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नांदेड वाघल्याचं जर आसपासच्या भागात जर बघायचं झालं तर या भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. सोबतच उत्तरेकडे म्हणजेच मराठवाड्याचा उत्तरेकडचा परिसर आणि विदर्भामध्ये वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या भागात देखील हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कारंजा, अकोला, अकोट, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती या भागात देखील हलक्या पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर यवतमाळ आहे, पांढरकवडा, वर्धा, ताडोबा, चंद्रपूर आणि राजुरा या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर नागपूर, भंडारा, सोबतच पूर्वेकडे गोंदिया आहे, आंबागड चौकी, गडचिरोली, कापसी या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. पावसाचा जोर या भागामध्ये जास्त करून राहणार नाही. विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज मध्य मध्यम पावसाच्या सरी या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतील. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये किंवा वातावरण आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक बारा जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.